आजचा हा तिसरा दिवस, आज तरी डोळे उघड आणि बोल आमच्यासोबत. <laughs> प्रकाशचे बाबा रडत रडत बोलून गेले. प्रकाश 2 दिवसांपासून बेशुद्ध अवस्थेत होता. तो कधी डोळे उघडेल आणि आमच्यासोबत बोलेल ह्या आशेमध्ये त्याचे आई आणि वडील दिवस रात्र त्याच्या बाजूला बसून त्याची काळजी घेत होते. 2 दिवसांपूर्वी प्रकाश आणि त्याचे मित्र रोहन आणि आदित्य गावाच्या बाजूला असलेल्या जंगलात पोपटी पार्टीसाठी गेले होते. पण तिकडून आल्यापासून प्रकाश असाच बेशुद्ध अवस्थेत होता. अखेर तिसऱ्या दिवशी रात्री अचानक प्रकाशने डोळे उघडले आणि डोळे उघडताच तो मोठ्याने ओरडला. प्रकाश असा अचानक ओरडल्यामुळे त्याचे आई वडील दोघे पण त्याच्या आवाजाने दचकून उठले आणि प्रकाशजवळ आले. त्याच्या चेहऱ्यावर घामाचा थर दिसत होता आणि तो खूप घाबरलेला वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा घाम आपल्या हाताने पुसत त्याच्या आईने एकामागोमाग एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. पण त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करत आपल्या आई वडिलांकडे पाहिलं आणि म्हटलं, आई बाबा, मला माफ करा, मी काहीतरी भयंकर केलंय. ती रात्र साधी नव्हती. थरथर कापत आणि भीतीने प्रकाशने आपल्यासोबत घडलेली गोष्ट सांगायला सुरुवात केली. त्या दिवशी शनिवारी आम्ही तिघांनी पोपटी पार्टी करायचा प्लॅन केला होता. जसा आमचा प्लॅन फिक्स झाला तसा आदित्य बोलला, ह्यावेळेला आपल्या गावच्या जंगलाच्या आतल्या बाजूला जाऊ. लोक म्हणतात तिथे कोणी जात नाही, पण आपण जाऊ आणि मज्जा करू, काय बोलता? रोहन पण लगेच तयार झाला. पण मला ही कल्पना थोडी विचित्र वाटत होती, पण मित्रांचा हट्ट असल्याने मी पण होकार दिला. जंगलात आतमध्ये पोचल्यावर आम्हाला एक प्रशस्त जागा दिसली. झाडांनी वेढलेल्या एका गोड्या पाण्याच्या तळ्याकाठी आम्ही जाऊन पोचलो होतो. आदित्य म्हणाला, ही जागा परफेक्ट आहे, इथे आपण कोणालाही डिस्टर्ब न करता मस्त पोपटी पार्टी करू शकतो. आम्ही तिघे पण जागा बघून खूप खुश झालो होतो. लगेच आम्ही तिघांनी ती जागा साफ करायला घेतली आणि तिकडे पडलेली झाडांची पानं आणि लाकडं गोळा केली.
रोहनने पोपटीसाठी आणलेल्या मडक्याला मातीचा लेप वगैरे लावत आमची तयारी जोरदार सुरू होती. शेंगा, बटाटी, चिकन, कणीस सगळे आम्ही जाताना घेऊन गेलो होतो. ते सगळं एकावरती एक त्या मडक्यात भरून ते मडकं आग लावून त्याच्यात ठेवून आता आम्ही निवांत गप्पा मारायला बसलो. झाडांच्या त्या सावल्यांमध्ये चांदण्याचा प्रकाश छान वाटत होता. आदित्य आणि रोहन मस्ती करत होते, पण मला आजूबाजूचे वातावरण थोडे विचित्र वाटत होते. त्यांची तशी मस्ती चालू असताना मध्येच त्या दोघांना थांबवत मी बोललो, मित्रांनो, तुम्हाला काहीतरी विचित्र वाटते का? हे जंगल मला खूप शांत वाटत आहे, जरा जास्तच शांत. तितक्यात आदित्य हसून म्हणाला, <laughs> घ्या, इकडे येऊन एक तास पण झाला नाही तर याचं सुरू झालं. माझ्या बोलण्याकडे लक्ष न देता त्यांनी त्यांच्या गप्पा सुरू ठेवल्या. थोड्या वेळाने मी पण सगळे विसरून त्यांच्या गप्पांमध्ये रमून गेलो. आमच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या, पण तेवढ्यात तळ्याच्या इथून एक विचित्र वाऱ्याची झुळूक आली आणि मगासपासून शांत असलेली झाडं अचानक सळसळू लागली. असे होताच मी परत बोललो, बघा बघा, मी सांगितलं होतं ना, इथे काहीतरी विचित्र आहे. आता मात्र आम्ही तिघे पण वर बघत असताना आमच्या मागून कोणतरी दबक्या पावलाने चालत असल्याचा आवाज आम्हाला आला. तितक्यात रोहनने त्याच्या हातात असलेल्या बॅटरीने मागे प्रकाश केला, पण तिकडे कोणच दिसलं नाही. आदित्य पुन्हा हसत म्हणाला, <laughs> अरे कसला ड्रामा सुरू आहे तुमचा, इकडे काहीच नाही आहे, आपली पार्टी चालू ठेवूया, कशाला नको त्या शंका मनात आणताय, सोडा. आम्ही पुन्हा त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आमची पार्टी सुरू ठेवली. आता सुमारे अर्धा तास उलटला होता. सगळं काही शांत होतं, मस्त होतं. पण आता पोपटीतून येणारा वास बदलत चालला होता. आधी चविष्ट वाटणारा वास आता थोडा जळल्यासारखा आणि नंतर कुजल्यासारखा वाटू लागला होता. रोहनने विचारलं, अरे आदित्य, मसाल्यात काही गडबड केलीस का रे? खमंग असा येणारा वासाचं रूपांतर आता कुजल्यासारख्या वासात झालंय बघ. थांब मी बघतो, असे बोलून आदित्यने मडकं आगीतून बाहेर काढलं. आम्ही ते मडकं उघडलं आणि आतलं अन्न पाहून आम्ही तिघे पण थक्क झालो. आत शिजलेल्या अन्नाचं स्वरूप बदललं होतं. ते काळसर, गुळगुळीत आणि सडल्यासारखं दिसत होतं.
श्या, सगळी मेहनत फुकट गेली, टाकून द्यायला लागणार ही आता, आदित्य बोलला. ती सगळी मेहनत, ते सगळं अन्न त्या तळ्यात टाकून घरी निघून जायचा आम्ही विचार केला. आम्ही तिथे लावलेली आग वगैरे विझून सगळी जागा साफसूफ केली आणि मडकं घेऊन आता तळ्याजवळ आलो. काय यार, मनापासून इच्छा होती पोपटी खायची, पण आता ही पोपटी या माशांच्या पोटात जाणार. जाऊ दे, टाक ती पाण्यात, रोहन रागात बोलून गेला. तेवढ्यात जंगलाच्या आत काहीतरी हालचाल झाल्याचं आम्ही तिघांनी बघितलं. आम्हाला वाटलं कोणतरी प्राणी वगैरे असेल म्हणून आम्ही दुर्लक्ष केलं. पण तेवढ्यात आम्ही तिघांनी एक विचित्र आवाज ऐकला. एक मानवी किंचाळी, पण ती लांबून येत होती. प्रकाशच्या वडिलांनी काळजीने विचारलं, आवाज? कसला आवाज होता तो? अहो बाबा, तेच कळलं नाही, प्रकाश म्हणाला. आम्हाला वाटलं कोणीतरी मदतीसाठी ओरडतंय. आदित्य आणि रोहनने आवाजाच्या दिशेने जायचं ठरवलं, पण मला त्या आवाजात काहीतरी विचित्र वाटत होतं. मी त्यांना खूप थांबवायचा प्रयत्न केला, पण ते ऐकायलाच तयार नव्हते. शेवटी आम्ही त्या आवाजाच्या दिशेने गेलो. त्या दिवशी खरंच सांगतो, अगदी मंत्रमुग्ध झाल्यासारखं आम्ही त्या आवाजाच्या दिशेने निघालो होतो. जणू काय तो आवाज आम्हाला त्याच्याकडे खेचून घेत होता. थोडं पुढे चालल्यानंतर आम्हाला जंगलाच्या एका भागात एक विचित्र झोपडी दिसली. आम्ही झाडांमधून वाट काढत त्या झोपडीपर्यंत पोहोचलो. झोपडी खूप जुनी होती. ती कुजलेल्या लाकडांनी बनवली होती आणि खिडकींमधून फक्त अंधार दिसत होता. झोपडीच्या दारावर वेगवेगळ्या विचित्र खुणा कोरल्या होत्या. त्रिकोण, वर्तुळ आणि काही ओळखू न येणाऱ्या लिपीतील शब्द. हे सगळं बघून मी खूप घाबरलो होतो आणि तिथे सुद्धा त्यांना परत जायची विनवणी करत होतो. पण हे दोघं माझे काहीच ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. तेवढ्यात झोपडीच्या आत हलकासा आवाज झाला, जणू कोणी चालत असल्यासारखा. तेवढ्यात आदित्यने त्या झोपड्याचं दार ढकलून आत डोकावलं. झोपडीच्या आत विचित्र वस्त्रांमध्ये एक विचित्र दिसणारा माणूस धूप जाळत बसला होता. त्याच्यासमोर एक मडकं होतं आणि तो हळूहळू आवाजात काहीतरी मंत्र पुटपुटत होता.
आम्ही तिघे हळूहळू दबक्या पावलाने आत आलो ते त्या बाबाला लगेच समजलं. तसा तो लगेच जागेवरून उठला आणि आमच्या अंगावर ओरडत बोलला,
कोण आहात तुम्ही? इथे का आलात?
त्याच्या त्या अंगावर ओरडणे बघून आम्ही तिघे पण घाबरलो. तरी थोडी हिंमत एकवटत रोहन म्हणाला, आम्हाला इथून एक विचित्र आवाज ऐकायला आला होता. त्या आवाजाच्या मागे मागे आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो आहोत. आमची काही चुकी नाही याच्यात. त्यावर मात्र त्या अघोरीने हसत हसत उत्तर दिलं.
तुम्ही माझ्या जागेवर आलात आणि आता इथून सहजासहजी जाऊ शकत नाही.
तो बाबा असे बोलताच मी त्याला बोललो, आम्ही चुकून आलो इथे, आम्ही जातो परत इथून, लगेच जातो, लगेच जातो. त्यावर तो अघोरी पुन्हा भडकत म्हणाला,
परत जाण्याचा मार्ग आहे, तुम्ही इथून नक्कीच जाल, पण इथून निघताना जंगल तुम्हाला सोडेल का?
तो बाबा असे काय म्हणतोय आम्हाला काही समजतच नव्हते. आम्ही एकमेकांकडे बघून भीतीने थरथर कापत होतो. आम्हाला असं घाबरलेलं बघून त्या अघोरीने शेवटी आम्हाला सांगितलं,
तुम्ही या झोपडीतून तर बाहेर पडाल, पण नंतर तुमच्या जागेवर जाईपर्यंत अजिबात मागे वळून पाहू नका. चला निघा इथून.
असं बोलून तो पुन्हा आमच्यावर ओरडला. आम्ही तिघे अजूनच घाबरलो आणि झोपडीबाहेर पळत सुटलो. आम्ही तिघे पण जीव मुठीत धरून पळत होतो, पण त्या अघोरीचा आवाज प्रत्येक दिशेने आम्हाला येत होता.
तुम्ही या झोपडीतून तर बाहेर पडाल, जंगल तुम्हाला सोडेल का?
पण नंतर जंगल तुम्हाला सोडेल का?
तुमच्या जागेवर जाईपर्यंत तुम्ही या जंगल तुम्हाला सोडेल पडाल, पण नंतर तुमच्या जागेवर जाईपर्यंत जंगल तुम्हाला सोडेल का?
जंगल तुम्हाला सोडेल का? धावता धावता मी आदित्यला विचारलं, आदित्य, मला असं वाटतंय की कोणीतरी आपला पाठलाग करतंय. त्यावर आदित्य घाबरून म्हणाला, असू दे कोणी पण, तू मागे वळून पाहू नकोस, धावत राहा, आपण पहिले बाहेर पडू, तू धावत राहा, मागे वळून अजिबात पाहू नकोस. आम्ही त्या वाटेवरून धावत असताना रस्त्यात मध्ये मध्ये झाडांच्या फांद्या येत होत्या आणि अशाच एका फांदीत पाय अडकून रोहन पडला. तितक्यात आम्ही थांबलो, पण मागे न बघता त्याला उठवत आम्ही पुन्हा धावायला सुरुवात केली. कसे बसे धावत धावत आम्ही त्या तळ्यापर्यंत येऊन पोचलो.
त्या झोपडीपासून आम्ही खूप जोरात धावलो होतो, त्यामुळे तिघांनासुद्धा खूप दम लागला होता आणि आमचा वेगसुद्धा कमी झाला होता. शेवटी धापा ठाकत टाकत मी एका झाडावर पडलो आणि माझ्या डोळ्यावर एक पांढरा प्रकाश आला आणि त्यानंतरचे मला काही आठवत नाही आहे. आता जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी माझ्या घरी होतो. जणू देवाची कृपाच झाली बाबा, प्रकाशचे बाबा बोलले. अरे सकाळी राम्यादादा त्याच्या गुरांना चारायला जंगलात गेला होता, तेव्हा तुम्ही तिघे त्याला एका झाडाखाली पडलेले दिसलात. तेव्हा त्याने गावात येऊन बोंबाबोंब केली. मग आम्ही सगळे गावातले एकत्र जाऊन तुम्हाला इकडे घेऊन आलो. हे सगळं ऐकून प्रकाश पुन्हा घाबरला आणि खिडकीतून त्या जंगलाकडे बघत बसला. काही दिवसांनी अशाच एका रात्री प्रकाश घरी झोपला होता आणि अचानक त्याला जंगलातून आवाज येऊ लागला.
तुम्ही माझ्या जागेवर आलात आणि आता इथून सहजासहजी जाऊ शकत नाही.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? नॉर्मल व्हिडिओजपेक्षा थोडे वेगळे हटके टॉपिक घेऊन मी तुमच्यासमोर या चॅनलमार्फत वेगवेगळ्या हॉरर स्टोरीज घेऊन येतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जाता जाता नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून जा. तुमच्या कमेंटची खरंच गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत, कोणत्या टॉपिकवर बघायला आवडतील, अशा पद्धतीच्या कमेंट मला गरजेच्या आहेत. तुमची एक एक कमेंट माझ्यासाठी एक वेगळी ऊर्जा, एक वेगळे इन्स्पिरेशन देऊन जाईल. तर नक्की कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.